मागच्या सीझनमध्ये वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्समध्ये जी कामगिरी भारताने केली होती ती कामगिरी भारताला यावेळी करता आली नाहीये. भारताच्या खेळाडूंनी त्यावेळी 10 सुवर्ण, 5 रौप्य आणि 10 कांस्य पदकं अशी एकूण तब्बल 26 पदकं जिंकली होती आणि 7वं स्थानही मिळवलं होतं. पण यावेळी भारत अशी कामगिरी करण्यापासून खूपच लांब राहिला आहे. अनेक प्रकारात आपल्या देशाच्या खेळाडूंनी भाग घेतला होता, पण तरीही भारताला मोठी कामगिरी करता आलेली नाहीये. हॅलो, मी मानसी. भारताच्या कोणत्या खेळाडूंनी पदकं जिंकलीत आणि भारत यावेळी कोणत्या स्थानी राहिला आहे, पाहूयात या व्हिडिओमधून. जर्मनीच्या राईन रुहर महानगर प्रदेशामध्ये 16 ते 27 जुलै दरम्यान ही स्पर्धा पार पडली. तसेच या स्पर्धेचा हा 32वा हंगाम होता आणि या समर वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्समध्ये भारताची मोहीम एकूण 12 पदकांसह संपली. तसेच या स्पर्धेत 150हून अधिक देशांमधील जवळपास 8500 खेळाडूंनी भाग घेतला होता. यात बास्केटबॉल, तिरंदाजी, ॲथलेटिक्स, बॅडमिंटन, बीच व्हॉलीबॉल, तलवारबाजी, जुडो, टेनिस आणि व्हॉलीबॉल यांसारख्या 18 प्रकारचे खेळ होते. या स्पर्धेमध्ये आपल्या भारताचे खेळाडूही काही कमी नव्हते. जवळपास 300 भारतीय खेळाडूंनी सहभाग नोंदवला होता. इतके खेळाडू असूनही भारताला मोठी कामगिरी करता आलेली नाहीये. या स्पर्धेत भारताला टॉप 15 मध्येही स्थान मिळालेलं नाहीये, त्यामुळे भारतातले चाहते नाराज आहेत. खरं तर मागच्या सीझनपेक्षा भारताने चांगली कामगिरी करायला पाहिजे होती, पण त्यांना ही कामगिरी करता आलेली नाहीये. भारताने किती पदके जिंकलीत हे सांगते. आपल्या देशाच्या 300 खेळाडूंनी भाग घेतला होता, पण सगळ्यांनाच पदकांची कामगिरी करता आलेली नाहीये. त्या 300 मधल्या फक्त 12 खेळाडूंनाच पदकांवर आपलं नाव कोरता आलंय. या 12 पदकांमध्ये 2 सुवर्ण, ज्यातलं पहिलं पदक धनुर्विद्येत पुरुष वैयक्तिक कंपाऊंडमध्ये साहिल राजेश जाधव याने जिंकलंय, तर दुसरं पदक मिश्र सांघिक कंपाऊंडमध्ये प्रणीत कौर आणि कुशल दलाल या जोडीने जिंकलंय. तर त्याच खेळाच्या प्रकारामध्ये 2 रौप्य पदकांवर नेम धरलाय. त्यात पुरुष सांघिक कंपाऊंडमध्ये कुशल दलाल, साहिल राजेश जाधव, ऋतिक शर्मा यांनी पदकं जिंकली, तर महिला वैयक्तिक कंपाऊंडमध्ये प्रणीत कौरने रौप्य पदक जिंकले. सांघिक कंपाऊंडमध्ये परनीत कौर, अवनीत कौर आणि मधुरा धामणगावकर यांनी पटकावले. ॲथलेटिक्समध्ये भारताने 3 रौप्य आणि 2 कांस्य पदकं जिंकली. 3000 मीटर महिला स्टीपल चेसमध्ये अंकिता ध्यानी हिने या शर्यतीमध्ये वैयक्तिक सर्वोत्तम वेळेसह रौप्य पदकावर आपलं नाव कोरले, तर 5000 मीटरमध्ये सीमा आणि पुरुष तिहेरी उडीमध्ये प्रवीण चित्रवेल यांनीही रौप्य पदक जिंकून भारताच्या पदकांमध्ये भर घातली. तर भारतात इतक्या चांगला बॅडमिंटन खेळाडू असूनही या खेळात फक्त एकच मिश्र सांघिक पदक भारताला जिंकता आलंय आणि तेही कांस्य पदक. त्यामुळे आपल्या भारताचे खेळाडू कुठेतरी कमी पडत आहेत का, हा प्रश्न उभा राहतोय. या वर्ल्ड युनिव्हर्सिटी गेम्स स्पर्धेमध्ये जपानने 34 पदकांसह अव्वल स्थान पटकावले. पीपल्स रिपब्लिक ऑफ चायना 30 सुवर्ण पदकांसह दुसऱ्या स्थानावर आहे, तर अमेरिका 28 सुवर्ण पदकांसह तिसऱ्या स्थानावर राहिली आणि आपल्या भारताने एकूण 12 पदकांसह 20वं स्थान मिळवले.
हे स्थान भारताच्या अनेक गोष्टींवर प्रश्न निर्माण करत आहे, कारण इतके खेळाडू असूनही फक्त काहीच खेळामध्ये आपल्या खेळाडूंना पदकांची कमाई करता आलेली आहे. आशा आहे की पुढील हंगामामध्ये भारतीय खेळाडू आणखी मोठी कामगिरी करून देशाचं नाव नक्की उंचावण्यात मदत करतील. पण खरंच भारताला अनेक पदकं जिंकता आली असती का? आणि खेळाडूंना काही वेगळी कामगिरी देशासाठी करता आली असती का? काय वाटते, इतक्या मोठ्या देशाने फक्त 12 पदकांवर समाधान मानणं बरोबर आहे का? आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच क्रीडाविषयक ट्रेंडिंग अपडेटसाठी सबस्क्राईब करा AGC स्पोर्ट्सला.